नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. The Asiatic society of Mumbaiची निवडणूक लागलेली आहे. अतिशय प्रतिष्ठेची अशी निवडणूक, कारण याला आहे 221 वर्षांचा इतिहास. आणि आता ही निवडणूक एका नवीन वादात सापडलेली आहे. हा वाद हायकोर्टात देखील गेलेला आहे. आणि आता या निवडणुकीत भाजपने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे ते डॉक्टर विनय सहस्रबुद्धे माझ्याबरोबर आहेत. त्यांचे काही आरोप आहेत काँग्रेसवर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर. ते आरोप असे आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आता या निवडणुकीमध्ये फक्त मत चोरी होत नाहीये, म्हणजे वोट चोरी होत नाहीये, तर अख्खी निवडणूक यांनी चोरलेली आहे. डॉक्टर विनय सहस्रबुद्धे माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, एशियाटिकची ही निवडणूक लागली आहे, प्रचंड वादात देखील आहे, कोर्टात वाद आहे आणि एक नवीन प्रकार समोर आलेला आहे. काय आहे सगळं?
असे एशियाटिक सोसायटीची खूप उज्ज्वल अशी परंपरा आहे आणि अभ्यास करणारे, वाचन लेखनात रुची असलेले, संशोधन करणारे असे अनेक जण या सोसायटीचे गेले अनेक वर्ष सदस्य आहेत. गेल्या काही वर्षांपासून त्याच्याकडे सदस्यतेच्या दृष्टीने अनेकांचा ओघ वाढलेला आहे आणि मी आणि माझे काही मित्र आम्ही सगळेजण नेशन फर्स्ट या तत्वज्ञानाशी जोडलेलो आहोत. त्यामुळे आम्ही ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. आता ही काही भाजप निवडणूक लढवत नाही आहे. मी जरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असलो तरी मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतही आहे. मी मुंबई विद्यापीठाच्या सेनेटवर अनेक वर्ष काम केलेलं आहे. एशियाटिकचाही मी उपाध्यक्ष होतो आणि त्यामुळे त्या अनुषंगाने मी ही निवडणूक लढवतो आहे आणि माझ्याबरोबर माझे काही सहकारी आहेत आणि आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत हे जवळजवळ सिद्ध आहे. अशा स्थितीत समोरच्या गटांनी 3 ऑक्टोबर नंतर 16 ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर या कालावधीमध्ये जवळजवळ 1300 जणांना नवीन सदस्य करून घेतलं, ज्यामध्ये 68 जणांनी जे आपल्या सदस्यतेचं शुल्क भरायचं असतं ते त्यांच्याकडे पैसेच नव्हते, कारण त्यांना माहिती सुद्धा नाही काय एशियाटिक आहे. मग शुल्क कोणी भरलं? आमच्याकडे पुरावा आहे की ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या खात्यातून एशियाटिकच्या खात्यामध्ये आलं आहे. जशी आपल्याला SMSद्वारे बँकेची सूचना येते तशी सूचना एशियाटिकला आली.
सर, एक मोठा आरोप करताय, कारण सगळ्या देशभरामध्ये सध्या आपण बातम्या पाहतोय ही काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वोट चोरी वोट चोरी या संदर्भात बोलतायत. तुम्ही सांगताय की या उमेदवारांचं डायरेक्ट त्यांनी पैसे भरलेत.
नाही, असं आहे, वोट चोरी वगैरे वगैरे जे आरोप आहेत ते किती तकलादू आहेत हे निवडणूक आयोगाने वारंवार सिद्ध केलंय. त्यांना आदेश म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्ही तक्रार करा, हायकोर्टात जा, पण ते काही करत नाहीत, कारण त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही, ते फुसकेबार आहेत. पण मी जे म्हणतो की ही निवडणूक चोरी आहे, कारण इतक्या घाऊक प्रमाणात ज्या संस्थेचे कालानुसार वाढत गेलेले साधारणपणे 3000 सदस्य आहेत. त्याच्यामध्ये 1200-1300 लोकांची भर घालणं, किती दिवसात, 10-12 दिवसात, एका रात्रीत ते पैसे इकडून तिकडे पाठवणं, याला निवडणूक चोरी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं?
सर, हा मेसेज आहे तुमच्याकडे.
आणि ही निवडणूक चोरी, अनेकांना असं वाटतं की Asiatic society अत्यंत महत्वाच्या जागेवर केंद्रित आहे, दक्षिण मुंबईमध्ये हॉर्निमन सर्कलमध्ये. जरी ती इमारत PWDची असली तरी ज्यावेळी ही इमारत बांधली गेली त्यावेळी Asiatic सोसायटीच्या त्यावेळच्या लोकांनी 1830 मध्ये, म्हणजे 2 शतकांपूर्वी 10,000 रुपये त्यावेळचे सरकारला दिले होते. आणि शक्यता अशी की वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, बिल्डर लॉबी आहे, भूखंड श्रीखंड करणारे लोक आहेत, त्यामुळे इथे काय होऊ शकतं आपल्याला सांगता येत नाही. आणि म्हणून ही संस्था सुरळीत चालू राहावी, तिचं जे ज्ञानकेंद्र म्हणून स्वरूप आहे ते अधिक विकसित व्हावं, त्याचा जो एक जागतिक असा संदर्भ आहे या Asiatic सोसायटीला तो अधिक अधोरेखित व्हावा, यासाठी आम्ही लढवतो आहोत. परंतु आम्हाला तिथे येऊ द्यायचं नाही या इराद्याने पेटलेली ही मंडळी आता खोगीर भरती करून आणि पक्षाच्या अकाउंटमधून सदस्यतेचं शुल्क भरून संपूर्ण निवडणूकच चोरायला निघालेले आहे.
सर, किती जण आहेत, किती पैसे त्यांचे भरलेले आहेत आणि काय पुरावा आहे सध्या आपल्याकडे याचा?
नाही, बँकेनी जो मेसेज येतो ना आपल्याकडे, बँकेत ज्यावेळी आपण पैसे भरतो, म्हणजे आपल्या खात्यात कोणी दुसरा पैसे भरतं, त्यावेळी बँकेकडनं आपल्याला एक संदेश येतो की तुमच्या खात्यात अमुक अमुक लोकांनी पैसे भरले आहेत. असा संदेश आल्याची आमच्याकडे नोंद आहे आणि मी तो संदेश तुमच्या सगळ्या दर्शकांनाही दाखवतो की कशा पद्धतीने हे केलेलं आहे. हा संदेश आहे पहा, dear customer, Indian national rupees 1,81,985 हे कुठून भरले आहेत खाली लिहिलेलं आहे इंडियन नॅशनलिस्ट काँग्रेस. आता अकाउंटचं नाव शरद पवार झालेलं नाही, परंतु त्या पक्षाचं नाव भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे झालेलं आहे, हे स्पष्ट आहे.
हा मेसेज जो आहे जर आपण पाहिलात तर माझा सहकारी माझ्यासोबत आहे, मेसेज बघ. या मेसेजमध्ये सरळ सरळ लिहिलंय, म्हणजे तुम्ही जर वाचत असाल तर सरळ सरळ लिहिलंय की मुंबई रिजनल नॅशनलिस्ट काँग्रेसच्या अकाउंटने जवळपास 1,81,985 रुपये क्रेडिट झालेले आहेत.
1,81,985 रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि हा पुरावा जो आहे तो डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी इथे सादर केलेला आहे. आणि आता ही जी निवडणूक आहे,
आणि यातला आमचा सगळ्यात महत्वाचा आक्षेप हा आहे, म्हणजे या पद्धतीने घाऊकरित्या खोगीर भरती केल्यासारखे सदस्य करणं हे तर चुकीचंच आहे. ही ज्ञानमंदिराची विडंबना आहे, विटंबना आहे एक प्रकारे. जी ज्ञान उपासक तिथे येतात त्यांच्या साधनेची विटंबना आहे. पण दुसरा महत्वाचा भाग असा की जगामध्ये अनेक ठिकाणी निवडणुका होतात, आपल्या इकडे आता नगरपालिका निवडणुका होणार आहेत, पण निवडणूक जाहीर होते त्या दिवसानंतर नवीन मतदारांची नोंदणी होऊ शकत नाही किंवा नोंदणी झाली तरी त्यांना मतांचा अधिकार मिळत नाही.
अगदी अगदी हाच माझा प्रश्न.
इथे मात्र सगळ्या प्रकारचे नियम डावलून आणि तांत्रिक मुद्द्यांचा आधार घेत आणि जो आत्ताच्या व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचा समूह आहे त्यांना वेठीला धरून, म्हणजे आज निवडणूक व्यवस्थापन देखील करायचं तर Asiatic सोसायटीची कर्मचाऱ्यांची स्थिती काही चांगली नाही आहे, पण त्या सगळ्यांना एक प्रकारे वेठीला धरून 1200-1500 लोकांना खोगीर भरती केल्यासारखं भरणं, मला असं वाटतं की हा या संस्थात्मक जीवनाच्या लोकतांत्रिक मूल्यांचा घोर अपमान आहे.
सर, का करतायत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या का का त्यांचा आटापिटा चाललाय हा सगळा?
त्यांचा आटापिटा एवढ्याच करता आहे की ते वैचारिक अस्पृश्यतेमध्ये विश्वास ठेवणारे लोक आहेत आणि काही झालं तरी या विचारसरणीच्या लोकांना येऊ द्यायचं नाही. यांनीच पुभा भाव्यांच्या अध्यक्षतेखालचं साहित्य संमेलन उधळलं होतं. ते निवडून आलेलेच होते ना, ते काय नियुक्त केलेले अध्यक्ष नव्हते. मोठे मान्यवर साहित्यिक आहेत, विचार नसतील पटत, पण एकीकडे लिबरॅलिझम लिबरॅलिझम म्हणायचं आणि दुसरीकडे पुभा भाव्यांच्या अध्यक्षतेखालचं साहित्य संमेलन उधळून लावायचं, आणीबाणीचं समर्थन करायचं आणि या पद्धतीने निवडणुकीची चोरी करायची. मला असं वाटतं की त्यांचं षडयंत्र खूप स्पष्ट झालेलं आहे. त्यांना वैचारिक अस्पृश्यतेच्या प्रवाहालाच अधिक बळकट करायचं.
म्हणजे ही जसं आता आपण सगळी चर्चा करतो, ही अख्खी निवडणूक चोरून त्यांना ही जिंकायची असं त्यांचं हे.
बरोबर, त्यांना ही संस्था ताब्यात घ्यायची आहे आणि ती ताब्यात घेऊन काही भलं करायचं आहे का नाही मला माहिती नाही, कारण त्यांच्या पत्रकामध्ये त्याचा काही उल्लेख नाही. पण त्यांना आम्हाला खड्यासारखं वगळायचंय का, तर एक वैचारिक अस्पृश्यता.
सर, इलेक्शन तर होणार, निवडणूक अगदी काही दिवसांवर आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, मी मतदारांना हेच सांगेन की हा जरी खूप वादग्रस्त विषय झालेला असला तरी जे जे मतदार आहेत आणि ज्यांना ज्यांना Asiatic सोसायटीच्या भवितव्याची चिंता आहे आणि हे ज्ञानमंदिर त्याच्या पावित्र्यासह टिकून राहावं असं वाटतं, त्यांनी आग्रहाने वेळात वेळ काढून शनिवारी दुपारी 1 ते 6च्या दरम्यान Asiatic सोसायटीच्या इमारतीत येऊन मतदार यादीतलं आपलं नाव पडताळून पाहून मतदान करावं. आणि मी आणि माझ्यासारखे जे कार्यकर्ते केवळ Asiatic सोसायटीच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करायला तत्पर झालेलो आहोत. मी ज्यावेळी उपाध्यक्ष होतो त्यावेळी प्रथम देशाच्या सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी भेट दिली आणि त्यांनी काही अनुदान देण्याबद्दलही अभिवचन दिलं. त्यानंतरच्या काही तांत्रिक बाबी दुर्दैवाने पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. त्यासाठी ही संस्था बळकट होणं गरजेचं आहे. म्हणून ताज्या दमाची, नव्या आकांक्षांची, नवी क्षितिज धुंडाळणारी अशी एक टीम तिथे सत्तेवर यायला हवी. माझी खात्री आहे की मोठ्या प्रमाणात मतदारांचं समर्थन आम्हाला मिळेल आणि आम्ही जिंकून येऊ.
नक्कीच ही एशियाटिकची जी निवडणूक आहे तिला एक वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे. पहिल्या दिवसापासूनच अनेक वादविवाद निर्माण होत होते आणि आत्ता जे उमेदवार आहेत डॉक्टर विनय सहस्रबुद्धे, त्यांनी अक्षरशः ही अख्खी निवडणूक चोरली जाते असाच आरोप केलेला आहे आणि तो आरोप या मेसेजच्या माध्यमातून त्यांनी सिद्ध देखील केलेला आहे. एशियाटिकची निवडणूक अगदी काही दिवसांवर आहे. आता या निवडणुकीत कोणाचा विजय होतोय, कसा विजय होतोय हे पाहणं अगदी हे पाहिलं जाईल आणि याच्या निकालाची देखील आपण वाट पाहतोय आणि या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. Thane Liveचे सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच Thane Liveला फॉलो करा. धन्यवाद.